Sangola तालुक्यातील पंढरपूर कराड रोडवर घडला अपघात. महिला शेतातून काम करून घरी जात असताना हा भयंकर अपघात घडला. सांगोला तालुक्यात चिकमत येथील एका आयसरने 7 महिलेला चिरडले. ही घटना घडली आहे. यामध्ये 5 जणांचा जागीच मृत्यू झाला तर 2 जण जखमी झाले आहेत. ही घटना दुपारी 4 वाजता घडली आहे. चिकमत येथून कामावरून सुटल्यानंतर बगनर येथे वाहनाची वाट पाहत उभे असलेल्या या 7 महिला उभ्या होत्या. तेवढ्यात कोळशाने भरून आयसर ट्रक समोरून आला. या आयसर ट्रकने ड्रायव्हरचे वाहनाचे नियंत्रण सुटल्याने थेट उभ्या असलेल्या 7ही महिलेच्या अंगावर तो गेला व त्या चिरडला गेला. हा अपघात इतका भयानक होता की 5 महिला जागीच मृत्यू झाल्या तर दोघी गंभीर जखमी झाल्या आहेत. हा अपघात ह्या सर्व महिला कटमळ येथील रहिवासी असून या अपघाताची माहिती मिळताच पोलीस आणि स्थानिकांनी घटनास्थळी धाव घेतली व आयसरमधील एक जण एकाला पकडण्यात यश आले आहे तर दुसरा पळून गेला आहे. या अपघातामुळे परिसरामध्ये हळहळ व्यक्त होत आहे. धन्यवाद.